सगळं प्रशिक्षण झालं.
तर आज आपण आलेलो आहोत मराठवाडा रिजनच्या एका समृद्ध शेतकऱ्याच्या शेतामध्ये.
हे सगळं हे झालं बचत बसली तुमचं नाही झालं डोक्यात आहे माझं. मी सांगत असतो
तर इथे आपण आपला AgroJet-16 जो की Rucha यंत्राचा ड्रोन आहे त्याने आपण फवारणी करणार आहोत. तर सर्वात अगोदर तुमच्याबद्दल सांगा आणि ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये तुमचा एक्सपिरियन्स कसा राहिलाय त्याबद्दल थोडंसं काही सांगा.
मी जगन्नाथ गंगाराम तायडे, मुक्काम औरंगपूर, पोस्ट लाडसांगवी, तालुका जिल्हा औरंगाबाद. मी 1975पासून शेतीत उतरलो आणि शेतीतले असे अनुभव होते की शेतीमध्ये पहिलं पाण्यासाठी मोटर राहायची, त्याच्यानंतर इंजिन निघालं, इंजिननंतर मोटर निघाली, मोटर निघालं, आता सौर ऊर्जा आल्या.
हम्म.
तर शेतीमध्ये हे प्रत्येक आणि साधी शेती का म्हणजे तुमची ज्वारी, बाजरी, मका असं करता करता पुढं ऊस, केळी हे सगळं केलं मी. आणि मग पुढच्या टप्प्यामध्ये शेतीमध्ये नवीन नवीन तंत्र यायला लागलं. त्या तंत्रानुसार मी ह्या आधुनिक शेतीकडे वळलो आणि आधुनिक शेतीमधून आता मी शेडनेटमध्ये कमी क्षेत्रात कमी याच्यात कसं उत्पन्न जादा निघावं हे तंत्रज्ञान वापरलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि शेती सुधारण्यामध्ये आज शेतीमध्ये आपण सगळी सुधारणा केली. फवारणीसाठी आम्ही पहिलं हातपंपाला फवारणी करायचो, नंतर ते पायपंप आला, नंतर STP आला.
हां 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 हां
पण STP हे कसं आहे, त्याला मनुष्यबळ लागतंच, कारण STPला दोन माणसं फवारणी करायला लागतं.
हां हां.
पुन्हा उभ्या पिकात जायचं म्हणलं तर उभ्या पिकात कसं आहे, अंगावर फवारणी येते, माणसाला आतमध्ये घुसता येत नाही.
हम्म. हो हो.
पण आज जे तुमचं ड्रोनचं जे निघालं, नवीन तंत्रज्ञान निघालं की जेणेकरून शेतामध्ये पिकाच्या वरून आपल्याला फवारणी करता येते आणि ते फवारणी पण कमी पाण्यात होते, कमी औषधात होते आणि कमी वेळेत होते आणि किती अवघड ठिकाणी तुमची फवारणी करता येते की आपल्याला पुढं म्हणायचं काम नाही, आपल्या शेतावर रोग पडला मला फवारणी करता येत नाही म्हणून रोग पडला असं म्हणताच काम नाही.
हम्म, हम्म. हो हो.
फवारणीचं साधन निघालं आहे आणि ते साधन इतकं चांगलं आहे की कमी मनुष्यबळ, कमी पाणी, कमी औषध आणि कमी वेळ याच्यामध्ये तर आपल्याला फवारणी करून आपल्या शेतीतलं उत्पन्न कसं वाढवतात हे तंत्रज्ञान आलं. आणि हे तंत्रज्ञानसुद्धा मी आपल्या कंपनीच्या मार्फत, शासनाच्या मार्फत अशा याच्यात पाहिलं. आणि आता आमचं आज आपल्या शेतामध्ये तो आपल्या कंपनीचं जे ट्रायल झालं याच्यात तर मग मला असं मनात भरलं की ड्रोन म्हणजे ड्रोन म्हणजे 2-3 महिने ड्रोन माझ्या शेतावर येणारच, कारण मला शेती 27-28 एकर शेती आहे आणि माझे नातू आता चांगले झाले, हुशार झाले आणि त्यांना त्यांची गरज आहे, कारण नवीन मुलाला नवीन तंत्रज्ञानाची गरज आहे.
अरे वा. हो हो हो. खरं.
आणि ती पुस्तक आमच्या आपल्या ड्रोनचं जे ट्रायल या निमित्तानं आपल्या शेतात आले तर नक्कीच आता माझं शेत हे एक शेतकऱ्यासाठी एक प्रेरणादायीच आहे.
हम्म, हम्म.
आणि येते तर मग आपल्या शेतात जर ड्रोन आलं समजा इथं तर प्रत्येक शेतकऱ्याला काहीतरी निमित्तानं ड्रोन पाहायला मिळेल आणि ड्रोनवर फवारणी कशी करावी याची प्रेरणा पण मिळेल.
हम्म.
आणि मी एक कृषी भूषण शेतकरी महाराष्ट्र शासनाचा की नरेंद्र मोदी साहेबाचा हे आपलं श्रेष्ठ किसान आहे, केंद्र सरकारचा कृषीरत्न आहे.
हो.
तर ह्याच्या निमित्तानं काय माझा सर्व देशाशी संपर्क आहे आणि मग मी जे करतोय ते सगळ्याला आवडतंय. म्हणजे मी जी वस्तू मी जी घेईन ती ती माझ्या बाजूचे लोक पाहून घेतात.
हं.
त्याच्यामुळं काय होतं, मी जे आणून ठेवलं की ते एक त्याचं प्रसाराचं माध्यमच झालं माझ्या शेतामध्ये.
हां, हां.
म्हणजे माझ्या शेतातून शेती कशी करावं, शेतीत आधुनिक शेती कशी करावं, पाणी कसं हे करावं, तुमचं फवारणी कशी करावं, जमिनीची पोत कसं सजरावं, सेंद्रिय, हे सगळं तंत्रज्ञान मी माझ्या शेतात ठेवलं आहे.
हं, हं.
आणि ड्रोनचं तंत्रज्ञान आल्यामुळं एक शेवटचा टप्पा अजूनच आमच्या ज्ञानात भर पडली आणि आमच्या विकास कामातसुद्धा भर पडली.
ॲग्रीकल्चरमध्ये बघा, तुम्ही जे ड्रोन बघितलं तर त्याचं काय महत्त्व आहे असं तुम्हाला वाटतं?
ड्रोनचं महत्त्व म्हणजे ड्रोन हे एक शेतकऱ्यासाठी आता फवारणीसाठी, कारण शेतकरी काय करतो, आता सध्याच्या परिस्थितीत पाठीवरची टाकी घेऊन फवारणी करतो आणि तो टाकी पाठीवर घेतली की ते ते औषध आहे ते त्याच्या अंगावर पडतं आहे, त्याच्या नाका तोंडात जातं आहे आणि बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याला वीज बाधा पण होते आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याला काही काही शेतकरी फवारणी करीत नाही.
हं. हो. हो, हो.
मग फवारणी नाही केली तर पीक वाया जातं.
हं, हं.
पण आता ड्रोनमुळं फवारणी जर केली तर त्या शेतकऱ्याच्या अंगाला औषध लागत नाही, त्याला वाससुद्धा येत नाही आणि त्याचं लवकर काम होऊन जातं आहे.
हं.
आज मनुष्य मिळत नाही, पण ड्रोनमुळं तो स्वतः फवारणी करून आणि एक 15-20 मिनटामध्ये मोकळा होऊन जातो.
हो, हो.
म्हणजे इतका फायदा आता हे नवीन तंत्रज्ञानाचा झाला.
सगळ्या फार्मर्ससाठी तुम्ही काय मेसेज द्याल?
सगळ्या शेतकऱ्याला सांगतो मी, जग बदललं आहे. जग बदलल्यानुसार आता आपल्याला शेतकऱ्याला सगळ्याला बदलावं लागेल आणि सगळे बदलायच्या परिस्थित्या म्हणजे आमच्यासारख्या एका शेतकऱ्याने शेतात करून ठेवलेलं आहे आणि आता शेतकऱ्यांना बदलत गेलं पाहिजे.
हं.
पाण्यापासून ते सुधारित शेती आणि सुधारित शेतीपासून ते सेंद्रिय शेती आणि सेंद्रिय शेतीपासून ते तुमचे फवारणी असन काय असन, हे सगळं आधुनिक तंत्रज्ञान आपल्या शेतात अवलंबन करून न एकट्याला छापत तर आपल्या शेतकऱ्याचे कट करून कंपनीच्या मार्फत शासनाची मदत मिळते, त्याला अनुदान मिळते, तर त्या सगळ्या याचा फायदा घेऊन आपल्या शेतीमध्ये त्याचा वापर करून आणि जास्तीत जास्त उत्पन्न काढून आपल्या कुटुंबाचा कसा उदरनिर्वाह होईल, कुटुंब कसं सुखी होईल आणि आपलं कुटुंब सुखी झालं म्हणजे आपलं गाव कसं सुखी होईल आणि आपलं गाव सुखी झालं म्हणजे आपला परिसर सुखी होईल, आपला परिसर सुखी झाला म्हणजे आपला तालुका, जिल्हा आणि आपला देश सुखी होईल.
हं, हं.
आणि ह्या अनुषंगाने जर आपण कार्य केलं तर आपल्या देश हा एक सुवर्ण देश म्हणून गणला जाईल आणि सुधारित देश म्हणून गणले जाईल आणि आपण एक सुखी होऊ, असे मी शेतकऱ्याला संदेश.
आम्हाला खूप छान वाटलं तुम्हाला भेटूनही, तुमच्याकडे व्हिजिट देऊन आणि आमचं भाग्य आहे की तुमच्यासारखे शेतकरी अगदी आमच्या जवळ राहत आहे. तर thank you so much. तुम्ही आम्हाला संधी दिली आमचा ड्रोन तुमच्यासमोर प्रेझेंट करण्याची.
धन्यवाद.